एकूणच सुटकेचा थरार आपण पाहतोय. दरम्यान आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात काय ट्विट केलेलं आहे ते आपण पाहूयात. तर पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेमुळे दुःख झालं, मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत असं मुख्यमंत्री म्हणतात. वाहून गेलेल्यांचा युद्धपातळीवर शोध घेतला जातोय. बत्तीस लोक जखमी, यापैकी सहा गंभीर आहेत, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात ट्विट केलेलं आहे. मृतांच्या कुटुंबियांसोबत आमच्या सहवेदना आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. यासह बत्तीस जण हा आकडा त्यांनी दिलेला, बत्तीस जण जखमी झालेले आहेत, त्यापैकी सहा जण गंभीर जखमी आहेत आणि सर्वांना सर्व जखमींना सध्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. एनडीआरएफची टीम घटनास्थळी पोहोचलेली आहे. तिथे आणखीनही कोणी अडकलेलं आहे का? पाण्याचा एकूणच जर प्रवाह आपण पाहिला तर पाण्याचा अत्यंत वेगवान असा हा प्रवाह आहे, त्यामुळे पाण्यामध्ये आणखीन पुढेपर्यंत कोणी वाढून गेलेला आहे का या संदर्भातला शोध सुद्धा एनडीआरएफच्या पथकाकडनं घेतला जातोय, कारण की अशी शक्यता नाकारता येत नाहीये. पुलाची अवस्था अत्यंत खराब झालेली होती, पूल सडलेल्या अवस्थेत होता, मात्र तरीही प्रशासनानं कोणतीही काळजी घेतली नाही या संदर्भातली, या संदर्भातल्या प्रतिबंधात्मक उपाय कोणतेही करण्यात आले नव्हते. त्यामुळे आता प्रशासकीय पातळीवर यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.